बरोबर आहे तो, पण मग अंदाज नाही घेतला. हाईट खालून जर खोदून काढला असता ना तर हाईट कमी झाली असती.
त्याची हाईट जास्त झाली, हाईट उचललाच नाही.
हाईट कमी झाली असती तर हा प्रॉब्लेम नसता आला. आता हा बागाच्या लेवलला रस्ता, खाली रस्ता होता, किती वर आला रस्ता?
आम्हाला
तुम्हाला सुद्धा मोठी अडचण आहे ना.
दोन आहे वाट, तीन आहे वाट, तरी त्याची
नाही हो, नाही, हा प्रॉब्लेम कायम स्वरूपी आहे. त्याला काहीतरी हा
कायमस्वरूपी त्या ऑफिसला गाडी जायचं
नीता
दिलीप दवंगे. डबल गाडी आली आणि ती हळूहळू खाली गेली. म्हणजे अशी त्याला आवरली नाही, ते मुरुम कडक नाही ना, त्याच्यामुळे ती पटकन अशी खाली गेली. नाही लागलं नाही, ते निघाले वरती. तो टाकून मुरुम टाकाय पाहिजे आता, तो नुसता थोडा थोडा टाकेल, त्याच्यामुळे ती गाडी कानी होऊन गेली त्या अंगी. असं झालं.
नाईकवाडे. रस्ता आहे ना, हा जागीच आल्यामुळे ना तिथं पुढं गाडी ना दिसत नाही, दिसून येत नाही, त्याच्यामुळे गाडी डायरेक्ट खाली तिरपी येऊन जाते.
खाली काळी माती आहे ना, खोदून काढून
त्यामुळे या रस्त्याला आहे ना स्लिप लवकर होती गाडी पावसामुळे.
हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होण्याचा
आणि रस्ता आहे ना, रस्ता थोडासा अजून वाढून द्यावा त्यांनी, आणि ॲक्सिडेंट जास्त होऊ राहिले इथे.
जवळके वणीचं हा जो मधून कॉन्क्रीट रोड बनवण्यात आलेला आहे, मागील 3-4 महिन्यापासून या रस्त्यावर सतत अपघात होत आहेत. याच्या बाजूने ज्या साईड पट्ट्या भरण्यात आलेल्या आहेत त्या पूर्ण कुचकामी काम केलेलं आहे ते. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये खाली खोदून जर व्यवस्थित भरला असतं, दगडाचे पिचिंग करून जर चांगलं भरला असतं तर हा एवढा मोठा अपघात झाला नसता. इथून मागे सुद्धा एक आयशर पलटी झालं होतं, त्या आयशरमध्ये सुदैवाने कोणती जीवितहानी झाली नाही. लगातार पिकअपही पलटी होत आहेत. आमची प्रशासनाकडे मागणी आहे, असे रस्ते बनवत असताना भविष्यात येणारे हे संकट, त्याच्यानंतर होणारे अपघात याचा सुद्धा विचार करूनच रस्त्याचं प्लॅनिंग केलं गेलं पाहिजे. मान्य आहे आम्हाला का रस्ता खूप चांगला उत्कृष्ट प्रतीचा झाला, पण तो जीव घेणंसुद्धा होतोय. त्याच्यावर पूर्णपणे प्रशासनाने लक्ष देऊन हा विषय तत्काळ मार्गी काढावा अशी भारतीय जनता पार्टी वणी मंडळातर्फे आम्ही निवेदन करतो.
नाव सचिन देशमुख. आता इथं बघू शकता तुम्ही, गाडी पलटी झालेली आहे आणि रस्त्याचा प्रॉब्लेम म्हणजे साईडनी साईड पट्ट्या ज्या भरल्या पाहिजे तर पूर्ण खोदून भरलं पाहिजे, फक्त साईडनी माती लावून दिली. डबल गाडी आल्यानंतर गाडीच क्रॉस नाही होते, त्याच्यामुळे डायरेक्ट गाडी पलटी झाली इथं. मागणी म्हणजे हे साईड पट्टे वाढवल्या गेल्या पाहिजे होत्या, फक्त एक एक फूट आहे आणि त्याच्यात दाबून केलेलं नाही, काही नाही, नरम आहे, पूर्ण बसून जाते ते. इथं मोठी गाडी पिकअपसारख्या गाडी याच्या आधी ती 2-3 वेळेस गाडी पलटी झालेली आहे.
महेश कावळे, जवळकी वणी मातेरवाडी रस्त्यालगत आपण हे बघू शकाल, वारंवार अशा घटना घडत आहे. रोज नवनवीन अपघात होत आहे या रस्त्याने. पिकअप, आयशर, ट्रॅक्टर, साईड पट्ट्यांचा प्रॉब्लेम असल्यामुळे ही समस्या फार गंभीर पडत चालली आहे. प्रशासनाने यावर गंभीर लक्ष देऊन या साईड पट्ट्यांचा विषय लवकरात लवकर मार्गी लावला पाहिजे. 1.5-2 फुटा इतकीच आपण बघू शकाल साईड पट्टी खाली माती दाबलेली, वरून थोडंसं मुरुम लावून दिलं आहे. साईडनं गाडी दाबली तर ते नरम, इतकं अक्षरशः नरम आहे, त्यामुळे अडचण निर्माण होते सर्व.